लाडकी बहीण योजनेचा शेगावात शुभारंभ. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. गेल्या 2 दिवसांपासून अनेक महिलांना या योजनेचा लाभ प्राप्त झाला. राज्यातील असंख्य महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले. जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचा निधी एकत्र देण्यात आला. आता आजपासून बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचा सध्या बोलबाला दिसत आहे. महायुतीच्या पक्षाकडून याबाबत घरोघरी सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही महिलांच्या बँक खात्यात पैसे देखील जमा झाले. सध्या महिलांना या योजनेबद्दल पटवून सांगितलं जातंय. आज शेगावात भाजपाच्या वतीनं लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यासाठी महिलांची गर्दी झाली आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे ती आम्हा महिलांसाठी स्वप्नवतच आहे. कारण कधीही आमच्या घरच्यांनी सुद्धा आमच्या हातात 1500 रुपये महिना दिलेला नसेल, परंतु आज माझ्या खात्यामध्ये जेव्हा बँकेमध्ये 3000 रुपये आलेले आहे तेव्हा मला खरंच असं वाटत आहे मी स्वप्नातून जागी झाले की काय. आणि ही योजना पुढे चालूच राहणार आहे. याबाबत आजच्या या कार्यक्रमाच्या स्थळी माननीय आमदार संजयजी कुटे यांनी एक आश्वासन दिलेलं आहे आणि आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि ही योजना पुढे निरंतर चालू राहणार आहे. यामुळे आम्हाला सख्खे भाऊ म्हणून माननीय आमदार संजय कुटे यांना मी मानलेला आहे.
मुख्यमंत्री लाडली बहीण या योजनेमध्ये 14 ऑगस्टपासून लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिन्याचे असे 2 हप्त्याचे 3000 रुपये टाकण्यास सुरुवात झाली आणि मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी एवढी चांगली ही योजना आमच्या लाडक्या बहिणीसाठी, त्यामुळे मी पाहतो आहे तिन्ही तालुक्यामध्ये अतिशय आनंद आणि उत्साह ह्या लाडक्या भगिनीमध्ये आहे आणि यामधून निश्चितपणे त्यांना आर्थिक स्थैर्य आणि समाजामध्ये प्रतिष्ठा मिळेल याबद्दल वाद नाही.
खासदार संजय राऊत यांनी सांगितले आमची सरकार आले तर आम्ही 3000 1500चे 3000 रुपये करू.
हेच खासदार राऊत आणि हेच काँग्रेस पक्षाचे बाकी की ह्या योजनेमुळे सरकार कंगाल होईल, महाराष्ट्र सरकार डुबून जाईल, आर्थिक दिवाळीखोरीकडे जाईल आणि त्यामुळे हेच कोर्टात गेले होते की या योजनेला बंदी करावी. आणि आता जेव्हा महिलांचा उत्साह आणि आनंद जेव्हा ओसंडून वाहत आहे तेव्हा हे काहीतरी प्रलोभन आम्ही 3000 करू, पण यांची सत्ताच येणार नाही. कारण लाडक्या बहिणीने ठरवलेलं आहे की महायुतीचीच सत्ता आणायची, त्यामुळे आता जरी 1500 असला तरी मध्य प्रदेशप्रमाणे आम्ही पुढे पुढे त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं वाढ करणार आहोत.
काही महिलांचे पैसे अजून आलेले, काय आव्हान कराल?
महिलांचे पैसे 14 तारखेपासून टाकणं चालू झालेले आहेत, टप्प्याटप्प्याने ते जमा होत आहेत आणि या 1-2 दिवसामध्ये पूर्ण जमा होतील. काही त्रुट्या फारच 0.1% त्रुट्या होत्या, त्याही त्रुट्या काढणं चालू आहेत आणि अर्जही भरणं चालू आहेत. म्हणजे जसे जसे अर्ज होत जातील तसे तसे त्यांचे पैसे जमा होतील.
आमदार साहेब, शेवट.